ए दादा, जरा क्लासला सोड ना.
ए जा ना तू, चल.
अरे जरा सोडणार आहे प्लीज, असं काय करतोय?
अरे तू काय लहान आहेस काय आता? जा ना गाडीने.
ए सोडणार आहे दादा, असा काय करतोय?
चार दिवस मला तू सोडायला सांगतेस. अरे गाडी आहे ना, तू जा ना, मोठी आहेस ना तू.
ता- ए आई.
ए बाई थांब, सोडतो. काय ग, काय आलं काय आलं?
हा काय नाही.
नक्की
हो नक्की. अरे पुढे बघ, चल. संध्याकाळी ये मग घ्यायला.
ये तू तुझा.
दादा, दादा, माझ्या दादाला मारू नको.
ए बाई थांब, माझेच मित्र आहेत ते.
अरे मग मारत कशाला होते तुला?
अगं खोटं खोटं मारत होते ग. मला माहिती आहे नाक्यावर पोरं तुझी छेड काढत असतात, तुला त्रास देत असतात. आता मला मारताना तुझ्यात कशी हिंमत आली? मग जेव्हा तुला सगळे त्रास देत असतात तेव्हा तुझी हिंमत कुठे जाते? आज जी मला वाचवण्यासाठी हिंमत दाखवलीस ना, ती उद्या स्वतःला वाचवण्यासाठी हिंमत दाखव. प्रत्येक संकटात मी नसणार तुझ्यासोबत. आता तुला स्वतःला लढावं लागेल.